बदलापूर येथे चिमोडींवर झालेले अन्याय अत्याचार त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती परंतु उच्च न्यायालय जे आहे ते हे बंद जे आहे तर बेकायदेशीर असल्याचं म्हटल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने बंद मागे घेण्यात आलेला आहे कोपरगाव शहर आणि तालुक्याचा के विचार केला तर स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी बंद पुकारण्यात आला होता परंतु राज्यामध्ये महाविकास आघाडीने जे आहे तर बंद मागे घेण्यात आल्यानंतर कोपरगाव मध्ये देखील महाविकास आघाडीच्या वतीने बंद मागे घेण्यात आलेला आहे परंतु शनिवारी आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे काय म्हटले ते पाहूया येथे माणूस किला काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रात झाली दोन चिमुकल्या बालिकांवर लैंगिक अत्याचार झाला त्यातून जनक्षोभ झाला आणि त्यानंतर या संवेदना ही सरकारने त्या आंदोलकांवर लाठीचार्ज केला गुन्हे दाखल केले त्यांना जेलमध्ये डांबलं त्यांचा कुठलाही दोष नसताना त्यांना जेलमध्ये त्या ठिकाणी डांबलं त्याचबरोबर त्या मुलीच्या प्रेग्नंट आईची कंप्लेंट घ्यायला बारा तास त्याचा त्या ठिकाणी टाळाटाळाशी पोलीस प्रशासनाने केली अर्थातच त्याच्यामागं निश्चितच राजकीय सत्ताधाऱ्यांचा दबाव होता आणि त्याचा निषेध म्हणून या महाराष्ट्रामध्ये मा जो पुरोगामी शिवछत्रपतींचा छत्रपतींचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये बंदची हात माननीय शरद पवार साहेब माननीय उद्धव साहेब व माननीय काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात साहेब नाना पटोले साहेब जयंत पाटील साहेब या सगळ्याच मान्यवरांनी त्या ठिकाणी व मित्र पक्षांनी महाविकास आघाडीच्या दिली होती आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने व्यापाऱ्यांनी द्यायचं म्हणून ठरवलं होतं परंतु गुणवंत सळ्यावरती नावाच्या एका भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीसांच्या हस्तकाने त्या ठिकाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला आणि न्यायालयाने त्याच्याबाबत जो निर्णय दिला चे, चे सहीव, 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 मा की हा बंद घटनाबाह्य आहे आणि तो त्या ठिकाणी मागे घ्यावा त्याला अनुसरून आमचे सर्वांचे नेते शरद पवार साहेब उद्धव साहेब थोरात साहेब यांनी सगळ्यांनी आवाहन केलं की हे बंद आम्ही मागं देतोय आणि आंदोलन मात्र उद्या अकरा ते बारा या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रात तोंडाला काळ्या फिती लावून त्या ठिकाणी होणार आहे महाराष्ट्रामध्ये काही चांगलं व्हायचं असलं की गुणां सदावर ते कोर्टात जातो मग ते मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल उद्या उद्या होणार महाराष्ट्राचं बंदचं आंदोलन असेल आणि त्याला कोण कोर्टामध्ये पाठवतं हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि उद्धव साहेबांनी सांगितलं की आज जरी आम्ही बंद मागं घेत असलो तर भविष्यामध्ये आम्ही त्याच्यावर योग्य अशी रणनीती ठरू निश्चितच ठरवली जाईल कोपरगाव शहर व तालुक्यातल्या सगळ्या व्यापारी बांधवांना आणि इतर आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे कोणी व्यापारी बांधव असतील त्यांना आमचं आव्हान आहे की उद्या आपण आपले व्यवहार त्या ठिकाणी सुरळीत ठेवावे आपण आमच्या बंदाला जो पाठिंबा देण्याचं कबूल केलं होतं आणि पाठिंबा दिलाच होता त्याबद्दल मी महाविकास आघाडीच्या वतीने सगळ्या व्यापारी बांधवांचे त्या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर ज्या काही शाळा कॉलेज शैक्षणिक संस्था होत्या त्याच्या संस्था चालकांनी प्राचार्यांनी यांनी सुद्धा या बंदला पाठिंबा दिला होता आणि पण हायकोर्टाचा निर्णय उशिरा संध्याकाळी आल्यामुळे अनेक शाळा कॉलेजेसला त्यांनी सुट्टी जाहीर केली आणि त्यांची जी गैरसोय त्याच्यातून झाली त्याबद्दल आम्ही दिलगिरी पण व्यक्त करतो पण आमच्या जनभावना आमच्याबरोबर महाराष्ट्राच्या आहेत महाराष्ट्राच्या मनामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये विशेषतः गृह खात्याच्या विरोधात अतिशय रागाची भावना रे। चा चा आहे आणि ती खदखद आज नव्हते त्या ठिकाणी बाहेर येणारे मेहरबान उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या पुढे आम्ही जाणार नाही त्याचबरोबर संविधान हे महाविकास आघाडीला सर्वतोपरी आहे संविधानाची घटनेची कुठली पायमल्ली आमच्या कोणत्याही कार्यकर्त्याकडनं होणार नाही त्यामुळे उद्याचा बंद आम्ही माघार घेतो त्याचबरोबर कोपरगाव शहरामध्ये उद्या इष्टिमा आहे तालुका स्तरावरचा ती मंडळी त्या ठिकाणी शिवसेनेचे नेते राजा असतील मी असेल सनी असेल कैलास भाऊ असतील आम्हाला सगळ्यांना भेटली होती त्यांनीही सांगितलं होतं की आम्ही बंद आहे तर आमच्या इष्टिमाच्या तिथले त्या ठिकाणी चहाचे खजूरचे स्टॉल आम्ही त्या ठिकाणी दुपारपर्यंत लावत नाही त्यांचेही आभार मानतो आणि त्यांनाही सांगतो की तुम्ही अगदी सकाळपासून लावले तरी त्याला कुठलीही अडचण महाविकास आघाडीची असणार नाहीये पण उद्या अकरा ते बारा या दरम्यान महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी मग ते उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असेल शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा राष्ट्रीय काँग्रेस असेल आणि त्याचबरोबर जी जनता जिला या घटनेचा निषेध करायचा आहे ज्या संघटना ज्या आमच्या बंदला ज्यांनी पाठिंबा दिला होता त्यांनी सुद्धा अकरा ते बारा या वेळेत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी यावं तिथं आम्ही काळे फडके हाताला बांधून काळे झेंडे घेऊन तोंडाला काळ्या रिबीन लावून या सरकारच्या दडपशाहीचा त्या ठिकाणी निषेध करणार आहोत महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुद्धा इथून पुढच्या काळात करायचे नाही का अशी परिस्थिती या सरकारने निर्माण केली आहे नगरपालिका जिल्हा परिषदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर तीन तीन वर्ष झाले घेत नाही कोर्टामध्ये सातत्याने त्या सुनावण्या पुढे ढकलल्या जातात राजकीय पक्ष फोडले त्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनच्या सुनावण्या त्या ठिकाणी पुढे ढकलल्या जातात आणि आंदोलनही करायला आता इथून पुढच्या काळामध्ये जर अशा कायदेशीर मार्गाचा अवलंब करून जर आटकाव केला जाणार असेल तर महाराष्ट्रातील जनता कधी सहन करणार नाही हाय मेहरबान हायकोर्टाच्या निर्णयाचा आम्ही पूर्णपणे आदर करतो आणि उद्या संबंध मागे घेतो परंतु आंदोलन हे, हे त्या ठिकाणी होणार हे सुद्धा या निमित्त सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि जनतेला या ठिकाणी आवाहन करतो धन्यवाद कोल्हापूरला जी घटना घडली दोन चिमुकल्यावर जो अत्याचार अन्याय आणि त्यांचं लैंगिक शोषण झालं त्याबद्दल पूर्ण महाराष्ट्र बंद केला होता साहेब असतील आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील थोरात साहेब असतील परंतु हायकोर्टाचा निर्णय आल्यानंतर हायकोर्टाचा असा निर्णय आला का बा तुम्ही गाव बंद म्हणजे महाराष्ट्र बंद करू शकत नाही त्याच्यामुळे हा बंद आम्ही मागं घेत आहे परंतु आमचं आंदोलन राहणार आहे तोंडाला काळे कपडा बांधून आणि काळे झेबे दाखवून आम्ही अकरा ते दोन वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसणार आहे तर मी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो का आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही उद्या कोपरगाव बंडची आम्हाला साथ दिली होती परंतु हायकोर्टाचा निर्णय आल्यामुळे आम्हाला बंद मागं घ्यावा लागतं तुमचे मी व्यापाऱ्यांचे आभार मानतो छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचे आभार मानतो आणि ते मी उद्या दुकाने उघडी ठेवावी ही विनंती करतो